आपण पाहत आहे महाराष्ट्राची लेखणी न्यूज.
या मनमानी करणाऱ्या बीडीओचं करायचं काय? मनमानी शेतकऱ्यावर मनमानी करणाऱ्या बीडीओचं करायचं काय? स्वतःचे कायदे लादणाऱ्या बीडीओचं करायचं काय? या स्वतः शेतकऱ्याला त्रस्त करणाऱ्या बीडीओचं करायचं काय? एक वर्षापासून शेतकऱ्याला वेठीस धरणाऱ्या बीडीओचं करायचं काय? या मनमानी करणाऱ्या बीडीओचं करायचं काय? शेतकऱ्याला वेठीस धरणाऱ्या बीडीओचं करायचं काय? एक वर्षापासून थांबलेलं पेमेंट,
मिळालेच पाहिजे.
एक वर्षापासून थांबलेलं पेमेंट.
या मनमानी करणाऱ्या व्हिडिओचं करायचं काय? या मनमानी करणाऱ्या व्हिडिओचं करायचं काय? पैसे घेऊन फाईल मंजूर करणाऱ्या विहिरीचं या व्हिडिओचं करायचं काय? शेतकऱ्याच्या हक्काचे विहिरीचे पैसे, शेतकऱ्याच्या हक्काचे विहिरीचे पैसे, गायगोट्याच्या हक्काचे विहिरीचे पैसे. अरे या व्हिडिओचं करायचं काय? व्हिडिओचं करायचं काय? शेतकऱ्याच्या विहिरीचे पैसे, शेतकऱ्याच्या हक्काच्या विहिरीचे पैसे.
अरे या मनमानी करणाऱ्या बीडीओचं मनमानी करणाऱ्या बीडीओचं करायचं काय? शेतकरी दालनात गेला असता शेतकऱ्याला स्वतःचे कायदे दाखवणाऱ्या बीडीओचं करायचं काय? शेतकऱ्याला जो विचारात गेला असताना त्याला ब्लॅकमेल करणाऱ्या बीडीओचं करायचं काय? शेतकरी त्या ठिकाणी जो विचारायला गेला आमची फाईल का निघली नाही म्हणून त्याला ब्लॅक ब्लॅकमेल करणाऱ्या बीडीओचं करायचं काय? मनमानी स्वतःचे कायदे वापरणाऱ्या बीडीओचं करायचं काय? एक वर्षापासून कुशलचं पेमेंट थांबलेलं आहे.
व्हिडिओचं करायचं काय?
आज या ठिकाणी महाराष्ट्र रोजगार हमी योजनेमधून गायगोठे तसेच सिंचनाच्या विहिरी, शेततळे हे खूप मोठ्या प्रमाणात कामं झालेलं आहे आणि गेल्या दीड वर्षापासून लोकांच्या कुशलच्या बिल पैशासाठी या ठिकाणी मागणी केलेली आहे, तरी पण अद्याप सुद्धा शेतकऱ्याला या ठिकाणी कुठल्याही प्रकारचं कुशलचं बिल या ठिकाणी मिळालेलं नाही आणि शेतकऱ्याचे पेरणीचे दिवस डोक्यावर आलेले आहे. कारण की शेतकऱ्याला जर पैसा मिळाला नाही तर त्याच्या पुढे आत्महत्येशिवाय दुसरा पर्याय नाही. कारण की उद्या येणाऱ्या आठ दिवसात त्यांच्या मुलांच्या शाळा चालू होऊ लागल्या, मान्सून जवळ आलेला आहे, पाणी गडबड करू लागला आणि या कुशलच्या बिल अटकल्यामुळं शेतकऱ्याने व्याजानं पैसे काढले, विहिरी खणल्या. या ठिकाणी पीडीओकडे काही शेतकरी आले, त्या शेतकऱ्याला या मनमानी बीडीओला स्वतःचा कायदा या ठिकाणी दाखवण्याचं काम या ठिकाणी केलेलं आहे. या ठिकाणी जो विचारला की तो त्याच्या विहिरी पाहायला जातो, त्याला ब्लॅकमेल करतो. या ठिकाणी ह्या व्हिडिओनं स्वतःच्या मनमानीमधून असं ठरवलेलं की मीच आहे, कायदा स्वतःच वापरतो. तरी मी या ठिकाणी प्रशासनाला विनंती करतो, या शेतकऱ्याला वेठीस धरणाऱ्या पीडीओला एक तर समज द्या, नाही त्याच्या इकडून हकालपट्टी करा. कारण की जर एखादा शेतकरी जर मेला त्याचा जबाबदार हा व्हिडिओ नाही.
शेतकऱ्याच्या हक्काचे विहिरीचे पैसे, शेतकऱ्याच्या गायगोट्याचे हक्काचे पैसे, शेतकऱ्याच्या विहिरीचे पैसे, शेतकऱ्याच्या गायगोट्याचे हक्काचे पैसे. जय जवान, जय जवान.
या ठिकाणी गायगोटे व विहिरीचे पैसे गेल्या दीड वर्षापासून पैसे थांबलेले आहेत. आम्ही वेळोवेळी या बीडीओकडे मागणी केली असता या ठिकाणी या बीडीओनं प्रस्ताव पाठवले, वरच्यावर आम्हाला या ठिकाणी सांगण्यात आलं आपल्या सिल्लोड तालुक्याचे किमान एकोणीसशे प्रस्ताव या ठिकाणी पेंटिंग आहे आणि शेतकऱ्यानं व्याजानं पैसे काढून त्या विहिरी खोदलेले आहे. त्यांचं कुशलचं पेमेंट जर नाही मिळालं तर त्याच्या त्या शेतकऱ्याकडे आत्महत्येशिवाय दुसरा पर्याय नाही. कारण की शाळा चालू होऊ लागल्या, पेरणीचं संकट आहे, पावसानं आधीच गडबड करून लावली, तरी या ठिकाणी या बीडीओनं स्वतःची मनमानी या ठिकाणी स्वतःचा अधिकार, स्वतःचा कागद तो या ठिकाणी वापरतो. शेतकरी जर काही विचारायला गेला तर तो त्याला दडपण टाकून स्वतःची मनमानी करून या ठिकाणी शेतकऱ्याला दाबण्याचा प्रयत्न या ठिकाणी करतो.
हा तो पाहिजे ना.
शेतकऱ्याचं पेमेंट मिळालंच पाहिजे. गायगोठ्याचं पेमेंट, गायगोठ्याचं पेमेंट.
शेतकऱ्याचे शेतकऱ्याच्या हक्काचे गायगोट्याचे पैसे. जय जवान, जय जवान. शेतकऱ्याच्या हक्काचे विहिरीचे पैसे.
शेतकऱ्याच्या हक्काचे विहिरीचे पैसे, शेतकऱ्याच्या हक्काचे गायगोट्याचे पैसे.
दिलंय, किती विहिरी मंजूर झालेली आहे ते सर्व तुम्ही मला लेखी स्वरूपात या ठिकाणी देण्यात यावं. आणि बी डी ओ साहेबाला आता तुमच्या माध्यमातून माझं सांगणं आहे, कुणी शेतकरी जर या ठिकाणी आला तर त्याला शेतकऱ्यासारखी शेतकऱ्यांनी वागणूक द्यावी, अन्यथा मी याच्यानंतर मी एकटाच येईल आणि साप घेऊन येईल. एक तर मला चावल किंवा मी तुमच्या कॅबिनमध्ये साप सुटून येईल. आणि कुठल्याही प्रकारे आता तुम्हाला बोलून काही फायदा नाही, तुमच्या अधिकाऱ्यावर सुद्धा त्या माणसाची मनमानी आहे, तुम्ही सर्वजण घाबरता. मला मी बावीस तारखेला सुद्धा त्यांची स्वतःची वाट पाहिली, त्या दिवशी ते थांबले नाही. मी त्या पाच दिवस वेट केला, म्हणलं आता तरी हे थांबतील, पण ते या ठिकाणी शेतकऱ्याच्या प्रश्नाचे उत्तर देण्यास देण्याचं त्यांच्याकडे उत्तर नाही. ते काय म्हणत असतील ते म्हणत असतील साहेब, यांनी जर दीड वर्षा अगोदर जर ते प्रस्ताव त्या ठिकाणी पाठवले असते तर या शेतकऱ्याला आज फाशी घेण्याची पाळी या ठिकाणी आली नसती.
साहेब, आमचे अर्धे अर्धे पैसे लटकले विहिरीचे पैसे कुशलचे.
आणि ही मागणी एका गावची नाही आहे, हे संपूर्ण सिल्लोड तालुक्यातून आम्ही माणसं आलेलो आहे.
हा, हे बघा ना, हे बघा साहेब, हे पूर्ण तालुक्याची आपण डिमांड केलेली आहे शासनाला बरं का. आता हे सिंचन विहिरी आहे, तिथे बावीस कोटी सहा लाख रुपयाची डिमांड केली आहे.
तरी केली तुम्ही मान्य आहे, पण ही वेळ गेल्यावर केली.
ही सगळी टोटल टोटल डिमांड आपण आहे ना,
तुम्ही टायमाच्या अगोदर तुमचे कागदाचे या ठिकाणी कागदाचे घोडे नाचवले, टेबल केले. ज्या टायमाला मार्च एंडच्या आत साहेब मी सांगू शकतो तुम्हाला या ठिकाणी मार्च एंडच्या आत जर यांनी बिलं पाठवले असते तर या शेतकऱ्यांना पैसे आले असते. तुम्ही विलंब केला, तुम्ही सांगा किती तारखेपासून बिलं पाठवले, मला त्याची सुद्धा तारीख द्या.
टोटल
आणा तुम्ही तुमचा रिपोर्ट आणा,
हे बघा ना साहेब, हे पंचवीस चार पंचवीस सहा
नाही, बारा महिन्यात आमची विहिरी बनवली.
चला बसा, रिपोर्ट आणा तुमचा, रिपोर्ट आणा तुम्ही.
हे काय आहे ना,
आम्ही आम्ही येण्यावर तुम्हाला निवेदन घेऊन
थोडं मागं, थोडा असतो
थोडं थोडं मागं
अक्षय थोडं पुढे ना.
या लक्ष्मण, या लक्ष्मण पुढे, या लक्ष्मण दादा पुढे या.
उदार सर इकडे बा तुम्ही.
चला, आणि याच्यानंतर दुसरं आंदोलन तुम्हाला स्पष्ट सांगतो मी, यानंतर तुमच्या गटविकास अधिकाऱ्याला सांगा, आंदोलनाच्या टायमाला जो तुमचं उत्तर असेल आम्ही काही वाद.
Audio Jungle.